श्री संत सद्गुरू ब्रह्मांड नायक बाळूमामांच्या नावानं चांग भलं. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. मामांचा आशीर्वाद सदैव तुमच्यावर राहो हीच मी माझ्या ब्रह्मांडाचरणी प्रार्थना करते आणि आजच्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करते. भक्तांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत की बाळूमामांचा नवरत्न उपवास कसा करावा, हा उपवास कधी केला जातो, का केला जातो, या उपवासाचे महत्त्व काय, याची फलप्राप्ती कशी होते, या उपवासाची सुरुवात कधीपासून करावी, किती दिवसाचा हा उपवास असतो, हा उपवास करत असताना बाळूमामांची सेवा कशी करावी, कोणते नियम पाळावे, त्याचबरोबर न आपण उपवास करत असताना फराळ काय करावा, याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज सांगणार आहे आणि खूपच महत्त्वपूर्ण माहिती आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पाहावा हीच तुम्हाला विनंती आहे. भक्तांनो, सगळ्यात आधी आपण माहिती घेऊ की बाळूमामांचा हा नवरत्न उपवास कधी करतात. तर बघा, बाळूमामांचा भंडारा यात्रा जवळ आला आहे. भंडारा यात्रा वीस तारखेपासून सुरू होत आहे आणि या वीस तारखेपासून म्हणजेच या वीस मार्चपासून आपल्याला बाळूमामांच्या नवरत्न उपवासाची सुरुवात करायची आहे. नवरत्न उपवास म्हणजे नऊ दिवसांचा उपवास असतो. तर भक्तांनो, हा नऊ दिवसाचा उपवास म्हणजे तुम्हाला वीस मार्चपासून तुम्हाला या उपवासाची सुरुवात करायची आहे. म्हणजेच वीस मार्च या दिवशी उपवासाचा तुमचा पहिला दिवस असेल आणि अठ्ठावीस मार्च या दिवशी तुमच्या उपवासाचा नववा दिवस म्हणजेच शेवटचा दिवस असेल. तर या उपवासाची सांगता कशी करावी हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. भक्तांनो, बाळूमामा भंडारा यात्रा या निमित्तानं एक वर्षातील म्हणजे संपूर्ण वर्षभरातील एक सुवर्ण संधी आपल्याला असते आणि ती बाळूमामांच्या कृपा आशीर्वादाने आपल्याला मिळत असते. ती म्हणजे जो कोणी भक्त, जो कोणी मामांचा भक्त हा नऊ दिवसांचा उपवास करतो त्याला त्याच्या मनातील इच्छा, कसलीही कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होते. म्हणून जर तुम्हाला तुमचे इच्छित फळ साधायचे असेल तर तुम्हाला बाळूमामांचा हा नऊ दिवसांचा म्हणजे नवरत्न उपवास अवश्य करायचा आहे. संधी मिळाली आहे, या पिवळ्या भंडाऱ्यासारखं आयुष्य पिवळं करून घ्या ही तुम्हाला विनंती आहे. भक्तांनो, दुसरी माहिती म्हणजे आपण बाळूमामांचा उपवास करत असताना आपल्याला कोणते नियम पाळायचे आहेत हे मी तुम्हाला सांगते. बघा, बाळूमामांचा उपवास करत असताना तुम्हाला अगदी थोडंसंच बोलायचं आहे, पण महत्त्वाचं बोलायचं आहे.
तुमच्या मनामध्ये जे काही काम, क्रोध, मोह, मत्सर, अहंकार जो काही आहे ते सगळं काही अहंकाररूपी तुमच्या जीवनामध्ये जे वास करीत आहे ते तुम्हाला बाजूला ठेवायचं आहे. तुमचं अंतःकरण नऊ दिवस का असेना तुम्हाला शुद्ध ठेवायचं आहे. त्याचबरोबर घरामध्ये कसल्याही प्रकारचा वादविवाद होणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. आपल्या घरामध्ये एकदम प्रसन्न वातावरण राहील अशाच प्रकारची तुमची वर्तणूक ठेवायची आहे. तुम्ही जे काही कार्य करत आहात त्या कार्यामध्ये नऊ दिवस तरी तुम्हाला प्रामाणिकपणा ठेवायचा आहे. या नऊ दिवसामध्ये तुमच्याकडून कोणाचेही मन नकळतपणे सुद्धा दुखावणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. आणि लहान मुलांवर सुद्धा तुम्ही ओरडू नका. घरामध्ये कसल्याही प्रकारची क्लेश किंवा किरकिर तुम्ही करू नका. या नियमांचे तुम्हाला पालन करायचे आहे. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचे नियम म्हणजे बाळूमामांचा हा नवरत्न उपवास करत असताना तुम्हाला ब्रह्मचर्याचे कटाक्षाने पालन करायचे आहे. हा सर्वात तुमचा महत्त्वाचा प्रश्न आहे. बघा, कडकडीत ब्रह्मचर्याचे तुम्हाला पालन करायचे आहे, कारण बाळूमामा हे ब्रह्मांडाचे, या विश्वाचे चालक मालक आहेत. म्हणून तुम्ही जी काही मामांची सेवा करत आहात, तुम्ही हा नवरत्न उपवास करत आहात, तर तुम्हाला या सेवेचं फळ मिळवायचं असेल तर, तर तुम्हाला त्या नियमाचे पालन करणंसुद्धा तितकंच गरजेचे आहे. म्हणून तुम्हाला कडकडीत ब्रह्मचर्याचे पालन करायचे आहे. भक्तांनो, सर्वात महत्त्वाची आणि शेवटची माहिती म्हणजे ज्या दिवशी तुम्ही बाळूमामांचा उपवास सुरुवात करत आहात, म्हणजे वीस मार्चला तुम्हाला या उपवासाची सुरुवात करायची आहे. तर बघा, उपवासाची सुरुवात करत असताना वीस तारखेला सकाळी तुम्हाला आपला देवघर स्वच्छ करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्या देवाचं जे काही आसन असतं, जे काही कपडा असतो तो स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. घरातील देवाला आपण नैवेद्य दाखवायची वाटी असेल, पाणी ठेवण्यासाठीचा तो ग्लास असेल, त्याचबरोबर देवाची दिवा लावण्याची आरती असेल, पंचपाळ असेल, या सर्व काही वस्तू तुम्हाला स्वच्छ घासून पुसून घ्यायच्या आहेत. आपलं घरसुद्धा वीस तारखेच्या दिवशी म्हणजेच आपण उपवास धरणार आहोत त्या दिवशी आपल्याला हे सगळं काही स्वच्छता करायची आहे. मनपूर्वक श्रद्धेने बाळूमामांची पूजा अर्चा सेवा तुम्हाला करायची आहे आणि सगळं काही प्रसन्न वातावरण करून तुमच्या मुखामध्ये वीस मार्चपासून ते अठ्ठावीस मार्चपर्यंत तुमच्या मुखामध्ये फक्त आणि फक्त बाळूमामा आणि बाळूमामांचंच नाव असलं पाहिजे याची तुम्ही काळजी घ्यायची आहे. भक्तांनो, आता तुमच्या मनातील प्रश्नाचं उत्तर देते की बाळूमामांचा उपवास नवरत्न उपवास करत असताना तुम्हाला फराळासाठी काय खायचं आहे.
तर बघा, उपवास करत असताना वीस मार्चला तुम्ही या उपवासाची सुरुवात केली तर तुम्हाला वीस मार्चला तुमची देवपूजा वगैरे सगळं काही आटोपून झाल्यानंतर तुम्हाला दूध आणि तुम्हाला खारीक खायचे आहे. चहा बिलकुल वर्ज्य आहे. घरामध्ये कसल्याही प्रकारचा मांसाहार होणार नाही याची तुम्हाला कटाक्षाने तितक्याच प्रमाणात काळजी घ्यायची आहे. जर का तुमच्या सेवेमध्ये ताकद असेल तर तुमच्या सेवेच्या फळामध्ये सुद्धा तितकीच ताकद असणार आहे हे लक्षात असू द्या. म्हणून हे जे काही मी नियम सांगत आहे ते तुम्हाला नियम पाळायचे आहेत. बाळूमामांचा हा उपवास करत असताना तुम्हाला कसल्याही प्रकारचा शाबू, भगर किंवा चिप्स, कसल्याही प्रकारच्या उपवासाच्या पापड्या वगैरे अजिबात चालणार नाही. फक्त तुम्हाला फराळासाठी खायचं आहे फक्त आणि फक्त दूध, खारका आणि फळे. तुम्ही कुठलेही कोणतेही फळे खा, परंतु तुम्हाला शाबू भगर असलं काहीच चालणार नाही. चहासुद्धा चालणार नाही. परंतु तुम्हाला चहा पिल्याशिवाय जमतच नसेल तर तुम्ही चहा पिऊ शकता. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही जे काही फराळ करत आहात, जर तुम्ही दूध पित असाल तर तुम्हाला बाळूमामांना दुधाचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि मग बाळूमामांना नैवेद्य म्हणून दाखवलेलं दूध तुम्हाला ते ग्रहण करायचं आहे, हे लक्षात ठेवा. जर तुम्ही फराळासाठी फळं खात असाल तर तुम्हाला नैवेद्य म्हणून बाळूमामांना ते फळ ठेवायचं आहे. त्यानंतर तेच फळ उचलून थोड्या वेळानंतर तेच फळ तुम्हाला खायचं आहे. जर का तुम्हाला उपवास करत असताना म्हणजे नवरत्न उपवास, नऊ दिवसांचा उपवास करत असताना तुम्हाला जर जास्त भूक लागल्यासारखं, खावखाव झाल्यासारखं किंवा हखाक झाल्यासारखं वाटत असेल, नेहमीपेक्षा जास्त भूक लागत आहे असं वाटत असेल तर तुम्हाला एक काम करायचं आहे, जास्त पाणी प्यायचं आहे आणि डोकं शांत ठेवून मामांचं नऊ दिवस नामस्मरण करायचं आहे. परंतु ज्यांना काही कारणामुळे उपवासच करणं जमत नाही त्यांनी जमल तसं एक दिवसाचा उपवास करा, दोन दिवसाचा उपवास करा किंवा सात दिवसाचा उपवास किंवा उपवास करा किंवा नऊ दिवसाचा उपवास करा. परंतु तुम्ही नऊ दिवसांचा हा नवरत्न उपवास केला तर तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही, ही मी तुम्हाला खात्री देते. म्हणून दोन हजार पंचवीस बाळूमामा भंडारा यात्रा उत्सव या निमित्ताने वीस मार्चपासून ते अठ्ठावीस मार्चपर्यंत तुम्हाला हा नवरत्न उपवास करायचा आहे, याची सर्वांनी काळजी घ्यायची आहे. शक्यतो तुम्हाला मन प्रसन्न ठेवायचं आहे. जर तुम्हाला जमत असेल तर तुम्ही पायामध्ये चप्पल घालू नका, तुम्ही स्वच्छ कपडे घाला, मन स्वच्छ ठेवा, कसल्याही प्रकारचा कुणालाही त्रास होणार नाही, मुक्या जीवांनासुद्धा त्रास होणार नाही याची काळजी घ्या. कुणाचीही तुम्ही निंदा करू नका. कोण निंदा करत असेल तर ते वाईट शब्द तुम्ही सुद्धा ऐकू नका.
आणि हो, हा नवरत्न उपवास करत असताना तुम्हाला नऊ दिवस बाळूमामा विजय ग्रंथाचे वाचन करायचे आहे. जर का तुम्हाला या नऊ दिवसामध्ये बाळूमामा विजय ग्रंथाचे वाचन करणं जमत नसेल तर मी बाळूमामा विजय ग्रंथाचे दररोज एक एक अध्याय व्हिडिओ अपलोड करणार आहे. तर तुम्ही काम करत करत असतानासुद्धा हे व्हिडिओ तुम्ही ऐकू शकता. कर्मयुक्त सेवा करा, बाळूमामा नक्कीच तुमच्यावर प्रसन्न होतील आणि बाळूमामांचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहील. म्हणून हा फळे खाऊन, दूध पिऊन, खारीक खाऊन बाळूमामांचा नवरत्न उपवास करा. बाळूमामांना प्रसन्न करून घ्या, आयुष्याचं सोनं होईल. म्हणून बाळूमामांचा हा नवरत्न उपवास सर्वांनी अवश्य करा, हीच तुम्हा सर्वांना विनंती आहे. ही वर्षभरातील एकच सुवर्ण संधी खास तुमच्यासाठी आहे आणि मामांच्या कृपा आशीर्वादाने तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला आहे. म्हणून तुम्ही हा उपवास नक्की करा. याबद्दल तुमचे आणखीन काही प्रश्न असतील तर कमेंट करून नक्की मला विचारा, मी सुद्धा तुम्हाला त्या प्रश्नाचे उत्तर न देण्याचा प्रयत्न करेल. तुम्ही फक्त हा बाळूमामांचा नवरत्न उपवास एकदा नक्की करून पाहावा अशी माझी मनापासून इच्छा आहे आणि ती तुम्ही माझी इच्छा पूर्ण करावी. आणि त्याचबरोबर बाळूमामांच्या या सेवेचे तुम्हाला जे काही अनुभव येतील ते सुद्धा तुम्ही माझ्यासोबत नक्की शेअर करा. झालेली सेवा मी आपल्या बाळूमामा चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. I hope video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला जास्तीत जास्त संख्येने सबस्क्राईब करा. मग बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, हालसिद्धनाथांच्या नावानं चांग भलं.